आपट्याची पानं त्याला हृदयाचा आकार, मनाचे बंध त्याला प्रेमाची झंकार, आनंदाच्या क्षणांना सर्वांचा होकार. तुम्हाला सर्वांना माझ्या आणि माझ्या परिवाराकडून विजयादशमीच्या मनपूर्वक आणि खूप खूप हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक बापूसो कृष्णा पाटील, सागर बापूसो पाटील साहेब, उत्तम बापूसो पाटील साहेब, राहणार चंद्रे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. Gurukrupa Bellows private limited, Pune. पावसाळी कालावधीत केवळ डोंगरदऱ्यात उगवणाऱ्या या रानभाज्या निरोगी आयुष्य तसेच जीवनशैलीसाठी पण त्या अत्यंत उपयुक्त आहेत. या रानभाज्यांचा महोत्सव केवळ जिल्हास्तरावर न होता तो राज्यस्तरावरही साजरा करण्यात यावा अशी अपेक्षा पालकमंत्री प्रकाशराव आबिटकर यांनी व्यक्त केली. राजारामपुरीतील व्ही टी पाटील स्मृती भवन या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या जिल्हास्तरीय रानभाजी महोत्सव व पाककला स्पर्धा सन दोन हजार पंचवीस सव्वीस उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर विभागीय कृषी सहसंचालक बसवराज मास्तोळी, जिल्हाध्यक्ष कृषी अधिकारी तथा आत्म्याचे प्रकल्प संचालक जालिंदर पांगरे, अधीक्षक कृषी अधिकारी अजय कुलकर्णी, रानभाज्या तज्ज्ञ डॉक्टर शहाजी कुलकर्णी, शहाजी कुरणे आदी उपस्थित होते. पालकमंत्री म्हणाले, या रानभाज्यात पौष्टिकता, सात्विकता आणि आरोग्यवर्धक गुण असतात. मात्र याला हवे तसे मार्केटिंग मिळत नसल्याची खंत व्यक्त करून या रानभाज्यांचा हॉटेल व्यवसाय कसा सहभाग नोंदवता येईल या संदर्भात आपण लवकरच जिल्ह्यातील हॉटेल असोसिएशन बोलू अशी ग्वाही दिली. या रानभाजी महोत्सव कोल्हापूरसह Sangli, सातारा या ठिकाणी आयोजित करण्यात आल्याचे सांगून सुमारे दीडशे महिला बचत गटांनी यामध्ये सहभाग नोंदवून साडेचारशेहून अधिक विविध प्रकारच्या खाद्य कलाकृती निर्माण केल्याचे बसवराज मास्तोळी यांनी प्रास्ताविकात सांगितले. यावेळी रानभाजी मांडणी स्पर्धेत नीता पडवळ प्रथम, कुडोत्री राधानगरी येथील संघटित महिला बचत गट द्वितीय, कातळी येथील कविता जाधव यांना तृतीय तर पिरळ राधानगरी येथील शीतला महिला बचत गटास उत्तेजनार्थ, त्याचबरोबर पाककृती स्पर्धेत राधानगरी येथील पूजा पाटील प्रथम, हातकणंगले तालुक्यातील भादोले येथील शोभादेवी पाटील द्वितीय तर कदमवाडी येथील तुळजाभवानी महिला बचत गटाच्या राणी कदम यांना पालकमंत्र्यांच्या हस्ते स्मृतिचिन्ह, प्रमाणपत्र व पुष्पगुच्छ देऊन गौरवण्यात आले. परीक्षक म्हणून श्रीमती अश्विनी भोसले, दीपाली म्हस्के, पल्लवी दुधाने, जयश्री हावळे, दीपाली सुतार, शीतल जाधव यांनी काम पाहिले. यावेळी पालकमंत्र्यांच्या हस्ते रानभाजी माहिती पुस्तिका प्रकाशित करण्यात आली. दिनांक नऊ ऑगस्ट रोजी म्हैसूर, बेंगलोर या ठिकाणी Maharashtra शासन पुरस्कार प्राप्त अशा जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा अभ्यास दौरा आयोजित करण्यात आला होता.
या दौऱ्याच्या यशस्वी पूर्ततेनिमित्त सहभागी शेतकऱ्यांकडून पालकमंत्री प्रकाशराव आबिटकर यांचा विशेष सत्कार या महोत्सवामध्ये करण्यात आला. या देखण्या रानभाजी महोत्सवाच्या यशस्वी आयोजनाबद्दल पालकमंत्री श्री आबिटकरांनी विभागीय सहसंचालक बसवराज मास्तोळी आणि आत्माचे प्रकल्प संचालक जालिंदर पांगरे यांचे विशेष कौतुक केले. यावेळी संदीप देसाई, अरुण भिंगारदिवे, संतोष पाटील, डॉक्टर गणेश मिते यांच्यासह उमेद, आत्मा आणि कृषी विभागाचे इतर अधिकारी पदाधिकारी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
झाला आणि अकरा वाजता कार्यक्रमाची सुरुवात झाली. आता अकरा वाजताची सुरुवात आणि त्यानंतर ज्या पद्धतीनं आपण इतका उशीर झाला तरीसुद्धा अतिशय उत्स्फूर्तपणानं आमच्या सगळ्या भगिनी इथं उपस्थित आहेत आणि त्याचबरोबर या सगळ्याचा एक नवीन उपक्रम म्हणून त्याचा आस्वाद घेण्यासाठी सुद्धा कोल्हापुरातले सगळीच मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. रानभाजी महोत्सव आणि या रानभाजी महोत्सवाची कल्पना यापूर्वी पांगारे सरांनी आणि मासुळे साहेबांनी सुद्धा सांगितलं की आपण या ग्रामीण भागातल्या विशेषतः डोंगर डोंगरी भागामध्ये ज्या पद्धतीने या सगळ्या शेतीमध्ये आपण सगळेजण काम करत असताना आपल्याला विशेषतः पावसाळी अशा येणाऱ्या रानभाज्या यांचा कालावधी संपला की या रानभाज्या आपल्याकडे असत नाहीत. त्यामुळे याचा उत्सव करताना ज्या पद्धतीनं सरकारनं भूमिका घेतली की याचा रानभाजी महोत्सव करायचा, खरं तर केवळ रानभाजी महोत्सव त्या ग्रामीण भागात नाही पण तो जिल्ह्यात आणि राज्यात सुद्धा व्हायला पाहिजे आणि त्याची माहिती आणि महती घेऊन लोकांनी सुद्धा याचा आस्वाद घेतला पाहिजे. अनेक औषधी गुणकारी, आरोग्याच्या दृष्टीने अत्यंत पोषक अशा असणाऱ्या सगळ्या या सगळ्या औषधी अशा भाषा भाज्या आणि तेवढ्याच रुचकर आणि तेवढ्याच अत्यंत स्वादिष्ट अशा पद्धतीचं आपल्या सगळ्या जेवणाला, आपल्या सगळ्या आहाराला सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं एक उत्साह वाढवतील अशा पद्धतीच्या रानभाज्यांचा महोत्सव त्याचा अतिशय चांगल्या पद्धतीने आपण सगळ्यांनी या ठिकाणी आज नियोजन केलं. या सगळ्या रानभाज्यांचा उपयोग आपल्या आपल्या आहारामध्ये करावा अशा पद्धतीची आपण सगळ्यांनी या निमित्तानं अपेक्षा व्यक्त केली. खरं तर आज पाककृती करणाऱ्या आणि त्याचबरोबर रानभाजी इथं आणणाऱ्या आमच्या भगिनी बचत गटाच्या सगळ्या भगिनींचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर यांचं उत्कृष्ट अशा पद्धतीचं समीक्षण करणाऱ्या जे त्यांच्या समीक्षणासाठी उपस्थित असणाऱ्या सगळ्या आमच्या या सहकारी असणाऱ्या सन्माननीय व्यासपीठावरच्या उपस्थित असणाऱ्या सर्व समीक्षकांचा सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो की अत्यंत उत्कृष्ट अशा पद्धतीनं आपण या सर्व लोकांना अतिशय चांगला सन्मानित केलं, मानांकन केलं आणि त्याचा उपयोग असा होईल की याच्याही पेक्षा चांगल्या अजून आम्ही सगळं काम केलं पाहिजे अशा पद्धतीची भावना या सगळ्यांच्यामध्ये तयार होईल. खरं तर ह्या सगळ्या भाज्या तुमच्या आणि आमच्या आयुष्यामध्ये जन्माला आल्यापासून लागल्या. आपण सगळेजण लहानपणापासून कोंडीची भाजी खातोय, नालाची भाजी खातोय, भोपळ्याची भाजी खातोय, मेथीची भाजी म्हणजे त्यातल्या त्यात श्रीमंताची भाजी असं आम्हा सगळ्यांना वाटायचं, अशी सगळी परिस्थिती होती.
काळ बदलला, वेळ बदलली, फास्ट फूडचं जग आलं आणि मग या फास्ट फूडच्या जगामध्ये या सगळ्या गोष्टींपेक्षा सुद्धा जरा नवीन पद्धतीनं आर्थिक सक्षमता झाली की माणसांच्या मनामध्ये वेगवेगळे सगळे विचार येतात आणि ते सगळे विचार आल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी बाजूला पडल्या आणि फास्ट फूडच्या जगातल्या मग पिझ्झा आणि बर्गरकडे आपण निघालो. आज तुम्ही सगळेजण बघत असाल तर डॉक्टरकडे गेलात की तुम्हाला ते पहिला सांगतात की फास्ट फूड बंद करा, पिझ्झा बर्गर बंद करा आणि पहिल्यांदा तुम्ही जे घरचं जेवण आहे ते जेवा. याच्या पाठीमागचं कारण असं आहे की आपल्या घरात जे काही आपण जेवतोय ते सात्विक आणि आरोग्यपूर्ण अशा पद्धतीनं आपल्या सगळ्या अवतीभोवती असणाऱ्या भाज्यांचा उपयोग करून कोणतंही मसालेदार अथवा अनावश्यक अशा पद्धतीचा वापर करून ज्याचा आरोग्याला धोका होईल अशा पद्धतीची कुठलीही गोष्ट आपण घरातल्या सगळ्या एकूण आहाराच्या सगळ्या एकूण घरातल्या स्वयंपाकामध्ये करत नाही. आणि या सगळ्याचं अनन्यसाधारण महत्त्व बघितल्यानंतर जरी काळ बदलला, वेळ बदलली तरी सुद्धा जगात पूर्वीच्या काळामध्ये नाचणीची भाकरी ही प्रथम प्राधान्याची होती. मधल्या टप्प्यात ज्वारीची भाकरी आली, बाजरीची भाकरी आली, चपाती आली, चपातीनंतर मला वाटतं आता अलीकडं फुलके आले, फुलक्यांबरोबर आता मैद्याची काय म्हणतो त्याला आपण रोटी आली. या सगळ्या रोटीनंतर परत फिरून फिरून गंगावेळी जसं म्हणतोय तसं आता आणि परत लोक आणि डॉक्टर सांगतात आणि आता अनेक लोक नाचणी शोधतात आणि त्यामुळे नाचणीला महत्त्व आलं. नाचणीचं अनन्यसाधारण महत्त्व वाढलं, त्याच्यामध्ये असणारी पौष्टिकता, सात्विकता आणि आहारामधला त्याचा एकूण अत्यंत चांगला उपयोग या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर आजचा उत्सव हा केवळ फक्त उत्सव नाही तर आमच्या सगळ्या या रानभाज्यांचं मार्केटिंग सुद्धा व्हायला पाहिजे. आणि आता मास्तुळे सरांनी मला सांगितलं की याचा उपयोग जर आपण करून घ्यायचा झाला तर कोल्हापूर जिल्हा हॉटेल मालक संघटनेला सुद्धा आपण विनंती करू आणि या सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या भाज्यांची त्यांच्याकडे दररोज अशा पद्धतीची एक स्पेशल डिश करायला सांगू. त्याचा फायदा असा होईल की आता एका बाजूला या भाज्या खायला शहरात किती जरी पैसे असले तरी किती पैसे असलेल्या माणसाला मागून सुद्धा या भाज्यांचा आस्वाद घेता येणार नाही. आणि जर आमच्या कृषी विभागाच्या यंत्रणेच्या माध्यमातून आमच्या बचत गटाच्या टीमला जर त्यांनी समन्वय केला तर कोल्हापूर जिल्हा हॉटेल मालक संघ आणि आमच्या या सगळ्या कृषी विभागाच्या ह्या सगळ्या महिला बचत गट यांच्या माध्यमातून एक उत्कृष्ट पद्धतीचं संयोजन होईल आणि लोकांना उत्कृष्ट चांगल्या पद्धतीच्या भाज्या मिळतीलच मिळतील आणि त्याचबरोबर आमच्या सगळ्या रानभाज्यांना सुद्धा मार्केटिंग मिळेल. या सगळ्याचा उपक्रम सुद्धा पुढच्या टप्प्यामध्ये आपण करावा. त्याच्यासाठी मालक संघाशी मीही बोलतो, आपणही बोला आणि त्या समन्वयाच्या माध्यमातून आपण एक चांगल्या पद्धतीचं काम सुद्धा आपण लोकांच्यासाठी करूया. विशेषतः सगळ्यांना ज्यांचे ज्यांचे नंबर आले त्यांचं अभिनंदन. खूप चांगल्या पद्धतीने मांडणी केली म्हणून तुम्हाला सगळ्यांना नंबर मिळाले. खरं तर आपण किती चांगले असलो तरी ते चांगलं मांडलं पाहिजे. बऱ्याच वेळा आपण बघत असाल बोलणाऱ्यांची पोटची वांगी सुद्धा खपतात असं आपण म्हणतोय आणि न बोलणाऱ्यांच्या सोनं सुद्धा खपत नाही. त्यामुळे आपल्याकडे एवढं सोन्यापेक्षा सुद्धा प्रचंड मौल्यवान असणाऱ्या आमच्या रानभाज्या, पण त्याला मांडणी करण्यामध्ये सुद्धा जी काय स्पर्धा ठेवली आणि त्या स्पर्धेतनं तुम्ही खूप चांगल्या पद्धतीनं स्वतःला सिद्ध केलं, त्याबद्दल तुमचं अभिनंदन. हे सगळी मांडणी भविष्य काळामध्ये केवळ रानभाज्या महोत्सवापुरत्या मर्यादित न राहता अर्थकारणाला गती देण्यामध्ये सुद्धा निश्चितपणे आपण सगळेजण काम करूया अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. कोल्हापूर जिल्ह्याच्या कृषी विभागाचं जे काही काम चाललंय ते काम अतिशय चांगल्या पद्धतीनं आणि अतिशय उत्कृष्ट नियोजनाच्या माध्यमातून चाललेलं आहे.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.